फायर है तू, वाइल्ड फायर है।
तर मित्रांनो, आज आहे आम्हाला बावीस फाटा या ठिकाणी स्वयंपाक आहे आणि आपण आलो वनभोजन आहे. तर इथं आपण तयारी करत आहोत. वनभोजन आहे आणि बोकडाचं मटण नाही, सॉरी, बकऱ्याचं मटण, चिकन, थोडक्यात हुरडा पार्टी आहे. आणि वातावरण एवढं खतरनाक झालेलं आहे पावसाचं, अतिशय सुंदर असं वातावरण. आणि सगळ्यात महत्त्वाची ही जुन्या पद्धतीची एकदम मोठी विहीर आहे आणि त्याच्या शेजारी आम्ही स्वयंपाक करत आहोत चालू. आणि खूप छान पद्धतीचं इथं सिस्टीम आहे. केळीचं रान आहे.
तर मित्रांनो, हे आमचं सामान मांडलेलं आहे. रामभाऊ कांदा सोलत आहे, मोनीस पूजा करून घेत आहे आणि हे मालक आहेत. तर सगळं तुम्हाला आर आर कोंबडी, आर आरच ना, आणि पूजा चालू आहे. आपल्याकडे गावरान कोंबड्यांचा मटण आणि बकऱ्याचं मटण हे दोन्ही प्रकारचे आयटम आहेत. बघूया, तुम्हाला मित्र सगळं दाखवतो आता सुरुवात कशी काय, बघत राहा, स्किप करू नका. वारं लागेल तिकडं,
कामाची सुरुवात श्री गणेशानी.
अय वारं लागेल तिकडं.
अगं नाही लागत जाईल तर मी
नाही घेत, नाही घेत, ये
तिथं तिथं नको रे.
त्याच्यात त्याच्यात नाही येणार तू.
त्याच्यासाठी नाही मी हे म्हणत, पण तिथं कुठं हे करतो.
झाडाखाली जरा तुम्हाला हवा कमी लागेल ना.
हवा कमी लागेल इथं.
हा, तिथं उगाच लई हे.
एवढंच ना, अजून काय नाही, हळदी कुंकू नाही काय ना?
हो, नाही नाही झालं. संपूर्ण मटेरियल इथं आलेलं आहे. पहा मित्रांनो, आता आम्ही मटण शिजायला टाकणार आहे. गावरान कोंबडी आणि मटण रस्सा.
मित्रांनो, आम्ही आता ठेवला आहे चहा आमच्या अख्ख्या टीमसाठी. वारं खूप लागत आहे म्हणून ह्या जुगाड केलेला आहे, असा जुगाड केला आहे, वारं जास्त आहे म्हणून.
विलायची टाकत आहोत. आचारी नाही, आचारी आचारी नाही. आम्ही विलायची टाकली आहे बाजूला. हा हा बघा कसा चहा चालू आहे. पातळ होती, पातळ जागा इकडून जाईल. आता वाढव बस.
बकऱ्याचं मटण आहे.
किती मोठा कांदा चिरलाय होता.
बकऱ्याचं मटण चांगल्या पद्धतीने धुवून घेतलं आहे. आता शिजण्यासाठी आपण टाकत आहे.
कांदा घे थोडा.
तिथं पोच करायचं कुठं माहितीये का? चालू ना थांबवायचं असेल ना
कांदा टाकलेला आहे बघ आपण.
कुठं थांबवायचं म्हटलं कुठं? ठीक आहे.
त्या
कांदा शिजायला टाकलेला आहे. चला मटण आणा मोनीस खान.
मटण धुवून घेतलं आहे बघा मित्र चांगल्या प्रकारे. तर मटण आपण ऍड करत आहोत.
बस बस नाही नाही मटण खूप छान आहे मित्रांनो, अतिशय कोवळं आहे, तुम्ही बघू शकता.
सगळं नाही
मीठ घ्या, हळद घ्या. अतिशय छान पद्धतीचं असं मटण आहे, कवळं कुरकुरीत.
मला मला दिला तुम्ही.
काय नाही ते मीठ हळद टाका.
हल्दी.
जेवढी हळद तुम्ही टाकताल तेवढं पाणी लवकर सुटेल हळद आणि मीठ टाकल्यानंतर.
हे बघा, कलर चेंज होतो आणि पातेलं हलतंय. मोनिस खान, मोनिस खान, थोडं थोडं मीठ मीठ लावा पातेलं. मीठ मीठ नको टाकू. अरे राजा, असं सारखं. आणि आता आपण यावर झाकण टाकून देणार आहे. जवळ आमचं पाणी सुटत नाही तोवर. तर मोनिस खान झाकण टाकून घेते आता. मोनिस खान झाकण टाकून द्या. बुड पातळ आहे. हा.
अशा पद्धतीने याला पाणी सुटायला लागलं आहे.
आता इथं आपण गावरान मटण टाकत आहोत. तिकडं मटण टाकलं आहे आणि इथं गावरान कोंबड्या टाकत आहोत. मटण गावरान कोंबडा कोथमीर नाही लागत,
टाकायला
लगेच लागते. कोथमीर टाकायची का?
मग वर टाकते ना रे.
कोथमीर मटण धुवून घेतलं आहे.
हे हे गावरान कोंबड्याचे.
चिकन गावरान कोंबडा पण धुवून घेतला आहे.
ते टाकत आहोत हळद आणि मोठं मीठ. ठीक आहे, समजा कोथिंबीर आता टाक. थोडं थोडं थोडं. बस, आधी बघा.
बस आहे. मटन गावरान कोंबडा. काय बनवताय? पाहू शकता मित्र, हुरडा पार्टी फार्म हाऊस वरती निसर्गाचं रम्य वातावरण.
हे आमचा परशुराम पुदिना चिरतोय आणि इकडं आमचा मोनीस काय करताय?
गिरवीची तयारी चालू आहे. कांदा, लसूण, आलं गिरवीसाठी, मटन गिरवी आणि कोंबडा गिरवी, गावरान कोंबडा.
कशासाठी? कशासाठी? आणि काय आहे इथं आज?
आज हुरडा पार्टी आहे फार्म हाऊस वरती, खुडबाव.
वनभोजन.
हुरडा
ही चालू आहे भाकरीची तयारी.
आज नाही हुरडा.
कसा आहे जाळ.
मस्त म्हणायचं.
ही माझी धन्नो कशी आहे? हम्म. इकडं आम्ही किचन तयार केलंय तुम्हाला.
दिसायला कमी होतं जरा, आहे का नाही?
नाही नाही, डोकं दुखतं, डोकं.
काय इंद्रायणी राईस चालू आहे बनवत. मोठा सलीम शेख
इंद्रायणी राईस.
इंद्रायणी राईस बनवत आहोत.
आता पहा मित्रांनो, राईसची तयारी चालू आहे. इंद्रायणी राईस जर मटन आणि चिकन रश्श्याबरोबर खायचं असेल तर इंद्रायणी राईस सुपर लागतो. मटन शिजून झाले आहे, आता राईस पण तयार होईल. राहील फक्त रस्सा. कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. गावरान पद्धत मटन रस्सा आणि गावरान कोंबडा रस्सा असे दोन रस्से बनवणार आहेत.
दोन मिनिटात तयार होत आहे. तरी आपण ज्वारी भाकर
आहे.
मित्रांनो, इंद्रायणी राईसमध्ये जर आपण गावरान तूप टाकलं तर अजून चव डबल होते त्याची. अशा प्रकारे गावरान तूप देशी असं टाकून देणे. आणि हा बनवताना एवढा सुगंध छान सुटतो की काही विचारूच नका. तांदूळच खतरनाक आहेत. हा इंद्रायणी राईस, हा पाच किलोचा राईस आहे.
आणि आमचे अध्यक्ष
चहा घेऊन आले आहेत.
आमचे अध्यक्ष चहा घेऊन आले आहेत.
मरणाचा पुळा झाड चहा बनवला आहे. बघ
चहा इतका थंड, चहा गरम आहे का थंड आहे? मित्रांनो पाहू शकता आता राईस तर पूर्णपणे तयार झाला आहे. आता रश्श्याची तयारी चालू. मटण रस्सा तेल गरम करण्यासाठी ठेवला आहे. कांदा पेस्ट, टोमॅटो पेस्ट. आता काय बनवणार आहेत?
आता बकऱ्याचा रस्सा, गावरान झणझणीत चणचणीत.
बकऱ्याचा रस्सा, गावरान झणझणीत रस्सा. हुरडा पार्टी आहे बघा मित्रांनो ही. निसर्गाचं रम्य वातावरण आहे बघा मित्रांनो. फार्म हाऊस वरती जेवण आहे. कांदा आणि टोमॅटो पेस्ट ऍड केली आहे आपण गरम तेलामध्ये.
हा.
मित्रांनो पाहू शकता गिरवी तयार करण्यासाठी सिक्रेट मसाला, फिल्टर पाणी गरम. मटन सूपसाठी कांदा तयार. कटिंग एकदम बारक्या पद्धतीने कांदा कांदा कटिंग करत आहेत. एकशे वीसचं स्पीड आहे एकंदरीत. बत बत्तीस तारखेला एकदम
कोथिंबीर आणि पुदिना केलं.
कोथिंबीर पुदिना काय.
गिरवीसाठी कोथमीर आणि पुदिना.
सूपसाठी कांदा चिरत असताना रामभाऊ रामभाऊ कितीचं स्पीड आहे कांदा चिरताना?
दीडशे.
दीडशेचं स्पीड आहे. बत्तीस तारखेला तुमचा सत्कार समारंभ आहे जय मल्हार शाळेच्या पशी या स्टेजवरती.
ठीक आहे, ठीक आहे.
बत्तीस तारखेला आठवणीने या, बत्तीस डिसेंबर.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
पाहू शकता मित्रांनो, गिरवीची रेसिपी तुम्हाला लक्षात आली असेल. खमंग असा वास आत्ता चालू झाला आहे. असं झालंय कधी होतंय आणि कधी जेवतोय बाबा. इकडे आपण सूप तयार करून घेणार आहे. सूपसाठी काढलेलं पिवळं सूप.
पहिला गिरवी काढून घे.
मित्रांनो पाहू शकता मटन सूप गिरवीमध्ये ऍड करताना.
गॅसवर बंद करा बस. उकळी आल्यावर बस. काम करू बाबा.
गावरान कोंबडा फ्राय मसाला
सगळ्यांना नको. टाक थोडा. धर.
गावरान कोंबडा सुका फ्राय चांगल्या पद्धतीने त्याला मिक्स करून घ्यायचं. ग्रेव्ही छान छान असा स्वाद यायला
टाका अजून थोडं काय.
बघ
ग्रेव्ही टाकताना चांगला असा स्वाद.
खोबरा किस घे ना.
सोडू काय
त्याच्यात आपण थोडासा खोबरा किस टाक,
बघ बस का
चांगल्या पद्धतीने याला मिक्स करून घ्यायचं.
टाक खोबरा किस, चल.
त्यानंतर थोडासा खोबरा किस टाकणार आहोत.
हलवून हलवून घेतलं पण
टाका ना थोडं. नाही ना ते नाही. बस बस बस. कोथमीर आणि ते टाक.
थोडं तेल टाक मग.
थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर थोडंसं वरून तेल टाकत आहोत.
बांगड्याची टाकी तिकडं नवीन असल्या कुठं.
सर ते हात काढ की तू मला हात काढल्याशिवाय कसं टाकणार मग? बस का.
छान अशी गावरान कोंबड्यांची सुकी फ्राय झालेली आहे. आणि पाहू शकता टेस्टी. थांब थांब, लगेच नको.
मटन सूपची तयारी चालू.
थांबा.
फूड पार्टीसाठी स्पेशल मटन सूप. हे आहेत गरम मसाले, एकदम मॅजिक मसाले. आलं लसूण पेस्ट.
हळद. भिजलंय काय? चल रामा. किती होतले पाहिजे?
पाहू शकता मित्रांनो, मटन रस्सा फायनली तयार.
अरे पीठ भाजा म्हणलं तर पळ त्यातला का इकडे तिकडे ते.
मटन सूप, मटन रस्सा, मटन फ्राय, गावरान कोंबडा फ्राय, ज्वारीची भाकरी, बाजरी भाकरी, इंद्रायणी राईस, टोटल मेनू.